खासदार झाल्यावर पत्रकारांचे प्रश्न मार्गी लावू: महादेव जानकर. केंद्र सरकारने वृत्तपत्र खरेदी करणाऱ्यांना उत्पन्न करात वार्षिक 5,000 रुपये सूट देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आली आहे. याच संदर्भात राज्यभरात लोकसभेसाठी उभे असलेल्या उमेदवारांना भेटून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून निवेदन दिले जात आहे. परभणी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी याच संदर्भात निवेदन देऊन निवडणुकीनंतर संसदेमध्ये आमचा आपण प्रश्न मांडावा अशी मागणी केली आहे. कोरोना काळात वृत्तपत्र व्यवसायावर मोठा परिणाम झाला आहे. वसंत मुंडे यांनी केलेली मागणी रास्त आहे. त्यांचा माझा त्यांना पाठिंबा आहे. आपण निवडून आल्यानंतर संसदेत आपण नक्की प्रश्न मांडू असं महादेव जानकर यांनी म्हटलं आहे.
आज तमाम भारतवासियांना रामनवमीच्या मी शुभेच्छा देतो. परभणी महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो रामनवमीनिमित्त. तसंच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांचे अध्यक्ष माझे मित्र वसंतरावजी मुंडेजी आणि संघटक संजयजी भोकरे, सरचिटणीस विश्वास आरोटे, प्रदेश कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, प्रदेश उपाध्यक्ष नितीन शिंदे यांच्या माध्यमातून मला एक आज निवेदन देण्यात आलं. ते निवेदनाची मागणी रास्त आहे की केंद्र सरकारने वृत्तपत्र खरेदी करणाऱ्या उत्पन्न करात वार्षिक 5,000 रुपयाची सूट द्यावी. त्याला मी महायुतीचा उमेदवार म्हणून पाठिंबा देत आहे आणि ज्यावेळेस मी सभागृहात जाईल तेव्हा हा मुद्दा मी उचलण्याचा प्रयत्न करीन. मी माझ्या पक्षाच्या वतीनं, मी माझ्या महायुतीच्या वतीनं आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना देखील ही मागणी मान्य करून करण्यासाठी मी त्यांना विनंती करेन. मी एवढा शब्द देतो आणि तमाम परभणी लोकसभेतील मतदार बंधू भगिनींना मी शुभेच्छा, रामनवमीच्या शुभेच्छा देतो. Thank you.